नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील आई आणि बाबा रिटायर होत आहे ही मालिका काही दिवसांपूर्वी प्रेक्षकांच्या भेटीस आली. या मालिकेत सध्या अनेक ट्विस्ट अँड टर्न्स पाहायला मिळत आहे, पण आता ही मालिका कमी टीआरपी मुळे प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. मालिकेच्या अखेरच्या भागाचा प्रोमो सोशल मीडियावर रिलीज करण्यात आला आहे. प्रोमोमध्ये पाहायला मिळालं की शुभा आणि यशवंत घराच्या बाहेर उभे असतात. ते गावी जायला निघतात. निघण्यापूर्वी शुभा दारातील तुळशीच्या पाया पडते. ती आणि यशवंत आता कायमचे गावी राहणार असल्याचं जाहीर करते आणि घराची जबाबदारी दोन्ही सुनांना देते. मालिकेचा प्रोमो पाहून प्रेक्षक खुश झाले. खूप छान सिरियल न ताणवता वेळीच सांगती घेतली. अशा मालिका प्रेक्षकांच्या मनात कायम राहतात. थोडक्यात आवरली, बरं झाली बंद केली मालिका, इतक्यात संपली मालिका, टीआरपी नाही मिळाला का अपेक्षित, पण बरं झालं त्या आई कुठे काय करते सारखी मालिका खेचली नाही, अशा कमेंट्स करत प्रेक्षकांनी आपला आनंद व्यक्त केला. आई आणि बाबा रिटायर होत आहे या मालिकेचा अखेरचा भाग तेरा सप्टेंबरला प्रसारित होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला स्टार प्रवाह वाहिनीवरील आई आणि बाबा रिटायर होत आहे ही मालिका आवडते का आणि आपण पाहतात का? कमेंट करून नक्की कळवा.